आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे माजलगावचा डॅम या ठिकाणी. तर या ठिकाणी पाहू शकतो आपण, या ठिकाणी डॅममध्ये सध्या तरी म्हणजे जवळपास 90%, 80-90% जवळपास डॅम पूर्ण फुल भरलेला आहे. पूर्ण म्हणजे एकदम फुल झालेलं आहे सध्या तरी. मित्रांनो, सध्या जर बघितलं या डॅममध्ये पाणी अशी नजर पुरत नाही आहे मित्रांनो, तिथपर्यंत जवळपास या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. आणि सध्या मी जे माजलगावचा डॅम आहे त्याच्या सध्या भिंतीवरती उभा आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण या माजलगावच्या डॅमवरून आपल्याला एक माजलगाव शहर दिसतंय समोर. हे समोरचं जे पाहतो हे सगळे माजलगाव शहर आहे. आणि मित्रांनो, जवळपास पूर्ण म्हणजे 80-90% हा डॅम भरलेला आहे. या परिसरामध्ये आलं तर खूपच छान वाटतं मित्रांनो. आणि एक जसं नाथसागर आहे पैठणला, तसा एक माजलगावचा हा एक मोठं धरण आहे. सिंदफणा नदीवरती असं त्याचं पाणी ह्या डॅममध्ये येतं मित्रांनो. अशा बऱ्याचशा नद्या आहेत, त्या नद्यांचं पाणी या ठिकाणी येतं आणि ह्याचं पाणी डायरेक्ट नंतर गोदावरी नदीच्या पात्रामध्ये जातं मित्रांनो. या ठिकाणी नक्कीच पायासारखं सध्या तरी आहे मित्रांनो. या ठिकाणी पाणी पण खूप आहे, आपण पाहू शकतो. या ठिकाणी माजलगावच्या डॅममध्ये बऱ्यापैकी मासेमारी पण केली जाते आणि एक माजलगावचं आकर्षण एक हा डॅम आहे मित्रांनो. माजलगाव फक्त जवळ बघितलं तर ह्या डॅममुळंच चांगलं फेमस आहे. नजर पुरत नाही आहे इथपर्यंत जवळपास ह्या डॅमवरती पाणी. आणि ह्या परिसरामध्ये जर बघितलं आपण तर यांचं एक कार्यालय, इथून जवळपास बीडला पाणी जातं मित्रांनो. बीड असेल, धारूर असेल, माजलगाव शहर असेल, आसपासचे जे मोठमोठाले गाव येतं त्या गावाला ह्या डॅमचं पाणी जातं मित्रांनो. ह्या ठिकाणी जर समोर बघितलं तर इकडं ह्या साईडला गेवराई आणि समोर जर बघितलं तर हे इथं हे आपलं सॉरी बीड आहे.
मित्रांनो, कोणी जर माजलगावला आलं तर नक्कीच ह्या डॅमवरती या आणि हा डॅम बघून खूपच छान वाटेल. असं निसर्गरम्य वातावरण, मराठवाड्यामधील नाथसागरनंतर हा सगळ्यात मोठा डॅम असू शकतो मित्रांनो. हे जर आपण जर समोर बघितलं मित्रांनो, माजलगाव धरणाचं हे ऑफिस आहे मित्रांनो. या ठिकाणावरून पाण्याचं नियंत्रण वगैरे केलं जातं, जे पाणी सोडलं जातं या ठिकाणावरून सोडलं जातं. मित्रांनो, जर बघितलं माजलगावचा डॅम ज्या टायमिंगला भरतो ते समोरची आपण नदी पाहतो, ह्या नदीच्या पात्रामधून जवळ इथून एक 17 ते 18 किलोमीटर अंतरावरती <clears throat> Godavari नदीचं पात्र आहे. त्या पात्रामध्ये हे पाणी जातं मित्रांनो, ह्या परिसरामधलं, ज्या ह्या डॅममधलं पाणी. मित्रांनो, हे होतं माजलगावचं डॅम. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा मित्रांनो, काही तुम्हाला कोणाला विचारायचं असेल तर.